पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
महाविकास आघाडीचा तानाजी दादा सातपुतेंचा महाविकास आघाडीचा तानाजी दादा तुम आगे बढ़ो, तानाजी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा ग्रामीण भागात घरोघरी जाऊन प्रचार. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा प्रचार जोर धरू लागला आहे. ग्रामीण भागातील काँग्रेस कार्यकर्ते, टाकळी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य फकरुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर, ग्रामपंचायत सदस्य रिदा मुजावर, सोसायटी संचालक सुलेमान मुजावर, काँग्रेस पक्षाचे कट्टर कार्यकर्ते शकील गोदड, गजानन वाघ, राजू पवार, शिवसेना शहर संघटक सोनाली भोसले, तालुका संघटक नीता आवटी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सुभाषनगर टाकळी परिसरात प्रचार पदयात्रा काढून घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. मशाल चिन्हासमोरील बटन दाबून तानाजी सातपुते यांना मतदारांनी निवडून आणण्यासाठी आवाहन करण्यात आले. यावेळी ब गट, गोधडमळा, दत्त मंदिर, नंदीवाले वसाहत अशा विविध भागात प्रचार करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
आज आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ टाकळी सुभाषनगर भागामध्ये आम्ही सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या घटक पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत व आमचे जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, तसेच आमचे खासदार साहेब विशाल पाटील साहेब, तसंच आमचे लाडके नेतृत्व मोहन वनखंडे सर यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण माननीय महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांचा टाकळी सुभाषनगर भागामध्ये प्रचार शुभारंभ केलेला आहे आणि इथं नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येत असताना मिरजेतील ही आमदार आपला महाविकास आघाडीचाच असावा असा नागरिकांचा एक मतप्रवाह होताना दिसत आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांचा महाविकास आघाडीच्या बाजूनं कल दिसून येत आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं आपण तानाजीदादा सातपुतेंना निवडून आणण्याचा आम्ही चंग बांधून आम्ही घटोघर प्रचार करत आहे.
घटोघर प्रचार.
आज टाकळी सुभाषनगर या भागामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ आज टाकळीचे ग्रामस्थ व इतर पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मिळून एकत्र सुभाषनगर भागामध्ये तानाजीदादांचा प्रचार करत असताना या ठिकाणी ग्रामस्थांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि तानाजीदादांनी यापुढं जे काम करणार आहे त्याचे आम्ही एक एक शिलेदार म्हणून या या ठिकाणी त्यांचा प्रचार करत आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडी निवडून येणं का गरजेचं आहे, तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासासाठी आणि आपल्या भागाच्या विकासासाठी, मिरज तालुक्याच्या विकासासाठी तानाजीदादांची उमेदवारी ही महाविकास आघाडीकडून विकासासाठी देण्यात आलेली आहे. तर या भागामध्ये तानाजीदादा सातपुते यांना 20 तारखेला 2 नंबरचं बटन आहे त्यांचं, मशाल या चिन्हावर बटन दाबून टाकळी सुभाषनगर भागातील सर्व महिला व इतर पुरुष या सर्व लोकांनी मिळून, गावकऱ्यांनी मिळून या तालुक्यातील व शहरातील सर्व लोकांनी 2 नंबरचं बटन दाबून तानाजीदादा सातपुते यांना भरघोस मतांनी विजय करावं असं मी आवाहन करतो.
स्टार्ट.
आहे विकास, विकास, विकास आणि विकास. ज्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या चरणी नारळ फोडून प्रचाराचा नारळ फोडणारे जे आमदार आणि जे मंत्री म्हणून स्वतःला घेतायत ना, त्यांनी छत्रपतींच्या चारीबाजूच्या रस्त्याची अवस्था बघावी आणि मग आपण काय विकास केला आहे याचं सगळी जनतेला समजावून सांगावं. आज भूमिपुत्र तानाजीदादा सातपुते हा आपल्यासाठी एक सुवर्ण, एक चांगला मुलगा आणि प्रामाणिक मुलगा आपल्यासाठी उभारलेला आहे. आपण सगळ्यांनी ताकदीनं त्याच्या पाठीशी राहायचं आहे आणि मला 100% गॅरंटी, एवढा सोनेरी मोका मिळणे ह्या भागाला, मतदारसंघाला मिळणे अशक्य आहे. इतकं प्रचंड, बरेच लोक म्हणतात की हे ग्रामपंचायत वळीत उभारल्या, ही ग्रामपंचायत वळीत प्रचाराला, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. सगळ्या ग्रामपंचायतीचे हे बघा, हे टाकळी सरपंच माझ्याबरोबर आहेत, कोणी नाही आहे. आज इतके लोक पेटून उठलेले आहेत, इतक्या लोकांचा प्रतिसाद, इतक्या लोकांचे आशीर्वाद आहेत ना ह्या पोराला की हा 100% प्रचंड मतांनी निवडून येईल. हा विकास फक्त आहे ना चार चार चौघामध्ये विकसनशील झालेला हा विकास आहे. याला मातीत गाडल्याशिवाय इथली जनता राहणार नाही आहे. चांगले आणि प्रचंड मताधिक्याने तानाजीदादा सातपुते हे निवडून येणारच, त्यात काही शंका नाही आहे. प्रचंड लोकांचे आशीर्वाद आहे ह्या पोराला, पूर्णपणे आमचा पाठिंबा. आम्ही घर टू घर, घर टू घर जे आमचे रिलेशन असतील त्या रिलेशनमध्ये आम्ही झोकून देऊन आम्ही प्रचार करताय. परमेश्वर चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या कष्टाला यश येऊ दे आणि तानाजीदादा सातपुते हा प्रचंड मतांनी निवडून येऊ दे. सर्व लोकांना आम्ही सांगतोय, मशाल या चिन्हापुढील बटन दाबून, फक्त मशाल, दुसरं काही नाही चालणार या भागात, फक्त मशाल या चिन्हासमोर बटन दाबून तानाजीदादा सातपुते याला आमच्या पूर्ण अंतकरणातून सांगतो, पूर्ण जनतेला हात जोडून विनंती करतो की तानाजी सातपुतेला प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
जय महाराष्ट्र. मी सोनाली अनिल भोसले, मिरज शहर अध्यक्ष आहे आणि आज आम्ही ग्रामीण भागातला प्रचार चालू केलेला आहे. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत तानाजी सातपुते दादा यांना जनतेचा खूप अशा चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे आणि आम्ही आमच्यासोबत महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि तसेच इतर महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे.